9,37,71,744 रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी शाखा गेवराई यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. सदर घटना ही दिनांक 10/7/21 पासून ते एप्रिल 2024पर्यंत घडली आहे. या प्रकरणी दिनांक 25/7/2024 रोजी दुपारी 12 वाजून 56 मिनिटांनी गेवराई पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी संजय लक्ष्मण येवले, वय वर्षे 44, व्यवसाय शेती, राहणार मादळमोही, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून ज्ञानराधा मल्टीस्टेट यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बचत गटाचे पैसे याला व्याजदर जास्त देतो म्हणून त्यांनी त्यांच्याकडून ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये ठेवी ठेवून घेतल्या व त्यांची मुदत संपल्यानंतरही परत न केल्यामुळे ते ज्ञानराधा मल्टीस्टेट विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये 300 जणांचे खाते असून त्यांची रक्कम 9,37,71,747 रुपयाची असून या प्रकरणी गेवराई पोलीस ठाण्यामध्ये ज्ञानराधा मल्टीस्टेट विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये कलम 420, 409 अशा प्रकारे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सुरेश कुटे, अर्चना कुटे यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.